नमस्कार मित्रांनो, तर आपण या भागात पाहणार आहोत 5 पांडवांचा जन्म कसा झाला आणि 100 कौरव कसे जन्माला आले. ही खरंच खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. तर चला आपण सुरू करूयात. पांडव आणि कौरव यांचा जन्म महाभारताच्या गाभ्यातून झाला, पण त्यांचा जन्म एकदम वेगळ्या आणि गूढ घटनांवर आधारित होता. आज आपण पाहणार आहोत की कसे पांडवांचा जन्म झाला आणि कौरवांची शरारत कशी सुरू झाली. पांडूला मिळालेल्या ऋषींच्या शापामुळे पांडू जंगलात साधू आणि ऋषींसोबत जीवन जगू लागला. मग पांडूने संदेशवाहकाला हस्तिनापुरात पाठवून धृतराष्ट्र याला राज्यगादी सांभाळायला सांगितले आणि भीष्म आणि विदुर यांना राज्यकारभारामध्ये मदत करण्याला सांगितली. त्याने आपल्या राण्यांना देखील राजवाडी परत जाण्याची विनंती केली, पण कुंती आणि माद्री सहमत नव्हत्या. त्यांनी म्हटले, राजा, आम्ही तुझ्या पत्नी आहोत आणि तुझं नशीब हे आमच्या नशिबाचा भाग आहे. आम्ही तुझ्याशिवाय राजवाडी जाऊ शकत नाही. म्हणून ते 3 जण जंगलात साधू आणि ऋषींसोबत जीवन जगू लागले. तेच दिवस गेले, आठवडे गेले, महिने गेले. पांडू, कुंती आणि माद्री यांना जंगलातील आयुष्याची सवय झाली. निसर्गावर अवलंबून राहणं आता त्यांना आनंददायक वाटू लागलं. पण पांडू अजूनही अस्वस्थ होता. त्याला एक सतत एक त्रासदायक विचार सतावत होता. तो कधीही वंश वाढवू शकणार नाही. वारसा न राहिल्याने वंश संपेल याची त्याला भयानक भीती वाटत होती. एक दिवस त्याने कुंतीला खास बोलवलं आणि म्हणाला, कुंती, मला वारसाविना मरण सहन होत नाही आहे. कुंती शांत होती. पांडू म्हणाला, कुंती, जर पुरुषाला मूल होत नसेल तर पत्नी, कुटुंबातील कोणीतरी किंवा ब्राह्मणाची सेवा घेऊन गरोदर होऊ शकते. हे आपल्या संस्कृतीत मान्य आहे. तो आपल्या स्वतःचं आणि त्याचा भाऊ धृतराष्ट्राच्या जन्माचं उदाहरण देखील देतो आणि कुंतीला म्हणतो, कुंती, तुला आणि माद्रीला तसंच करावं लागेल असा मी आग्रह धरतो. पांडूचं बोलणं कुंती शांतपणे ऐकत होती. नंतर तिने पांडूला एक रहस्य सांगितले. राजा, खूप वर्षापूर्वी ऋषी दुर्वासा आमच्या घरी आले होते. त्यांची मी सेवा केली तेव्हा त्यांनी मला एक मंत्र दिला. त्या मंत्रामुळे मी कोणत्याही देवताला बोलवून त्याच्याशी संतानप्राप्ती करू शकते. पांडूला हे ऐकून आनंद झाला. त्याने कुंतीला आग्रह केला, कुंती, कृपया त्या मंत्रांचा वापर कर आणि मला मुलगा हवा आहे जो बुद्धिमान आणि योग्य असेल. कुंतीने मंत्र विचारला आणि धर्मराज देवतांना बोलवले.
ॐ धर्मया
या देवतांच्या आशीर्वादाने कुंतीला एक पुत्र प्राप्त झाला. त्याचं नाव युधिष्ठिर. युधिष्ठिर म्हणजे जो कधीही खोटं बोलत नाही आणि जो युद्धाच्या वेळी शांत आणि स्थिर राहतो. पांडूला अजून मुलं हवी होती. त्याने कुंतीला वायुदेवाला बोलवण्यास सांगितले.
ॐ वायवे नमः.
वायुदेवाला बोलवल्यानंतर कुंती आणि वायुदेव यांच्यापासून एका मुलाचा जन्म झाला. त्याचं नाव भीम. भीम म्हणजे पृथ्वीवरील सर्वात शक्तिशाली माणूस. नंतर पांडूने कुंतीला देवांचा राजा इंद्रदेव याला बोलवायला सांगितले. तेव्हा इंद्रदेवाच्या आशीर्वादामुळे कुंतीला अजून एक मुलगा झाला. त्याचं नाव अर्जुन. अर्जुन हा जगातील सर्वात महान धनुर्धर बनला. कुंतीला 3 मुलं झाल्यानंतर माद्रीला देखील मुलगा हवा असतो. तेव्हा ती कुंतीला विचारते, कुंती, कृपया तुझा मंत्र मला देशील का? मलाही देवाचा मुलगा हवा आहे. तेव्हा कुंती म्हणते, पण ऋषी दुर्वासांनी मला हा मंत्र कोणालाही देण्याची परवानगी दिली नाही. तेव्हा पांडू म्हणतो, कुंती, कृपया माद्रीवर दयाळू हो, तिला पण मंत्र शेअर कर. तेव्हा राजाच्या आज्ञेप्रमाणे कुंती माद्रीला मंत्र देते, पण फक्त एकदाच. कुंतीकडून मंत्र मिळाल्यानंतर माद्री अश्विन कुमारांना बोलवते आणि त्यांच्यापासून जन्म होतो 2 जुळ्या मुलांचा, ज्यांचं नाव असतं नकुल आणि सहदेव. पण त्यांचा जन्म झाल्यानंतर कुंती मात्र खुश नव्हती. ती म्हणाली, माद्री, तू मला फसवलंस. मी तुला मंत्र फक्त एकच मुलगा होण्यासाठी दिलेला, पण तू जुळे घेतलेस आणि त्या शक्तीचा दुरुपयोग केलास. मी हा मंत्र कायमसाठी मागे घेते आणि आता यापुढे आपल्यामध्ये कोणीही त्याचा वापर करू शकणार नाही. मग पुढे पांडूला 5 मुलांवरच समाधानी राहावं लागलं. त्यांचं नाव होतं युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव. हे पांडूचे पुत्र म्हणून ओळखले गेले आणि त्यांना पांडव म्हटलं गेलं. या दरम्यान हस्तिनापूरमध्ये धृतराष्ट्र आणि गांधारी हे समाधानी नव्हते, ते नाराज झाले होते. कारण जवळजवळ 2 वर्ष होऊन गेली आणि गांधारी गरोदर होती, तरी तिला मूल झालं नव्हतं. आहे ना खूप इंटरेस्टिंग स्टोरी. आता तुम्ही विचार करत असाल, मग कौरवांचा जन्म कसा झाला आणि त्यांचा पांडवांशी संघर्ष कसा सुरू झाला? अगदी नक्की आपण पुढच्या भागात बघणार आहोत कौरवांचा जन्म कसा झाला. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे मराठी महाकाव्य. तर बेल आयकॉन दाबा, कारण पुढचा भाग अधिक अद्भुत आणि रोमांचक आहे. जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.